हं.
पण काही दिवसांनी माझ्या शेतामध्ये सगळ्यांच्या शेतामध्ये केमिकल खतं आले हायब्रेड बेणं आलं वेगवेगळे फवारे आले.
हं.
जेव्हा माझ्या शेतामध्ये हायब्रेड बेणं आलं केमिकल खतं औषधं आले तेव्हापासून घरात आजार सुरू झाले.
हं.
मग मला इथून दहा किलोमीटर वीस किलोमीटर पाठीची बाळं बांधायची आणि पायी पायी जावं लागायचं. मग मला दवाखान्यात जात होता म्हणजे माझा प्रवास तर खूप खडतर होता लहानपणचा. माझ्या वडिलांच्या घरी आम्ही सात बहिणी होतो आणि एक बहीण नऊ महिन्याची असताना आई वारली.
हं.
मग आई गेल्यावर खूप कठीण प्रवास आला. पण माझ्या वडिलांनी सातही मुलींचा अं, सांभाळ केला. आणि सांभाळ करून त्यांना गरिबी खूप होती शाळा नाही शिकवता आली पण त्यांनी ज्ञान बाकी घरातच शिकवलं त्यांनी.
मग आता हे जे पारंपरिक बियाणाचं जे तुम्ही संकलन केलेलं आहे आता याच्यामध्ये कोणकोणते बिया बियाणं आहे याच्यामध्ये आता काय काय?
माझ्या का अठरा जातीचे वाल गेवडे तीस जातीचा भाजीपाला सोळा जातीचं भात काही गहू हरभरे कडधान्य हे सगळं म्हणजे सगळं जेवढं होतं ना तेवढं मी माझ्या शेतामध्ये पाच वर्षे जतन करून शेतकऱ्याला बचत गटाला मोठ्या प्रमाणात दिलं.
हां. हं. हं, हं.
मग आता तरी माग सगळं बेणं आहे पण भात जमीन मला थोडी आहे ना मग भाताचं सगळं बेणं नाही माझ्या.
हो, हो. पाणी जरा कमीच दिसतंय इकडं पाण्याचं प्रमाण आहे.
हा पाणीच नाही सगळं वरच्या पावसावर ना. मग आता सध्या एकूण जातीचा वाल एवढा लावते.
हो, हो. हां.
मग हे बाकी पालक मेथी भेंडी गवार लाल माठ हिरवा माठ चंद्रकोर हे सगळं.
मग हे विक्रीसाठी असतं काय आपण बाहेर विक नाही बाहेरच्या लोकांना जर घ्यायचं तर मग कसं कुरिअर नाही कुरिअर नाही हां.
हा बी बी शेतकऱ्यासाठी बियासाठी देते. नाही मग कुररनी जाते ना कुरर करतात आणि काही लोक इडं पण भरपूर येतात न्यायला.
हा इथे येत असतील बरोबर.
हा. आणि मग हे हायब्रीड माझ्याच घरात अनुभव घेतला आणि मग मी स्वतःसाठी केलं तयार स्वतःच्या कुटुंबासाठी केलं.
हं.
बाईप संस्था इडं काम करायला आली.
हो, हो.
मी फक्त बी लावायला आले होते आणि बाईपचे साहेब आता तुम्ही आले तसे ते माझ्याकडे आले. मी डोक्यावरचे बेणीची टोकरी खाली ठेवली गप्पा मारायला लागली. मग त्यांनी मला विचारलं मावशी कुठं चालय? म्हणजे पाऊस पडलाय चालेल शेतात बी लावाय.
हं, हं.
म्हणे एवढे गथुडे कसे कशाच्या नावं सांगत्या का? म्हणले एवढे कुठं तुम्हाला नावं सांगू?
हं, हं.
मग त्यांनी मला फक्त एक शब्द विचारला का कोणत्या बाजारातून आणले?
पण आतापर्यंत कोण-कोण लोकं येऊन गेले इथे असे मोठे राजकीय लोकं, नेते, आमदार, खासदार, मंत्री?
नाही बा माझ्याने एवढं लक्षामध्ये पार अमेरिकेपासून आले पार राजस्थानपासून आले
खूप येतात.
हो का?
बाहेरच्या देशातून येऊन आले. आता अमेरिकेचे तीन टाय तीन चार टाइम येऊन गेले.
हां. आता पद्मश्री पुरस्कार मिळाला तुम्हाला अनेक अनेक पुरस्कार मिळाले तुम्हाला.
आणि महाराष्ट्रात हा.
पद्मश्री मिळाला, पद्मश्री मोठा पुरस्कार मिळाला. तर कशा गेला होता दिल्लीला तुम्ही मग?
इमानानेच गेलो होतो.
विमानाने गेले होते. सगळं हो का?
हा, माझे दहा पाच परवा झाले इमानाने जायला.
बाहेरच्या देश तिकडं बाहेरच्या देशामध्ये गेले का काय एखाद्या?
हा मी इमानाने. हा मग बाहेरच्या देशात ते तिकडं डेहराडून राजस्थान तिकडं बरंच कुठं कुठं फिरले.
बरं.
भोपाळपर्यंत.
हो, हो, हो.
इकडं इंदोर माझ नागपूरच्या खूप खालती.
हो ना, हो ना.
इकडं दा आपलं दापोली गोवा.
काय वाटलं तुम्हाला पद्मश्री पुरस्कार मिळाल्याबद्दल काय नंतर काय वाटलं म्हणजे असं?
नाही मला नाही काय वाटलं. मला फक्त या मातीचं ध्यान आलं का या मातीचं एक नातं जोडलं म्हणून ते पुरस्कार भेटले.
वाह! क्या बात है!
आणि ते पुरस्कार आजही मी म्हणते माझे नाही ह्या मातीचे माझ्या बियाचे आणि माझ्या शेतकऱ्यांचे.
मातीमुळे पुरस्कार मिळाला. यालाच म्हणता
वाह! काय बात आहे.
मी एक वेगळं काम सुरू केलं.
मातीशी.
म्हणून ते पुरस्कार मला भेटले.
हो, हो.
मावशी तुमच्या साधेपणाचा हा पुरस्कार आहे आणि तुम्ही जे खरं काम करताना त्याची ही पावती.
तुमच्या हो ठीक आहे.
हा.
एक अ, खरं खरी माणसं कशी समाजापुढे येतात याचं एक तुम आजच्या जगातलं हे महत्वाचं उदाहरण आहे.
साधी गोष्ट नाही.
हम्म. नाही मी मला पुरस्कार माझे म्हणून मी नाही मानणार.
आता शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे आता तुम्हाला वाटतं असं?
कारण मी शा नाही शेतकऱ्यांना तर मी रोज एका गावात आहे. शेतकऱ्यांनी कळकळीची विनंती करून सांगते का तुम्ही परत सेंद्रिय शेतीकडे वळले पाहिजे.
हं, हं.
परत गावठी बेण्याकडे वळले पाहिजे.
हो, हो.
कारण आता घराघरामध्ये कॅन्सर सुरू झाले. घराघरामध्ये वेगवेगळे आजार सुरू झालेत.
हं, हं.
माणसाला चालू चालू अटक येऊ लागलीत नाही का?
हो, हो.
आणि एक पहिले माणसं एकशे पाच वर्ष एकशे आमच्या इथे एक म्हातारा मिळाला आता इकडे वरती एकशे पंधरा वर्षाचा होता.
हं.
हो.
मग आताच का आयुष्य कमी होत चाललंय? का आजार घरामध्ये आले ते याच्यावर कोणी विचार केला नाही.
हं.
हा विचार मी माझ्या कुटुंबापुरता केला माझ्या घरापुरता केला. बाईप संस्था मला भेटली तर बाईप संस्थेचे त्यांनी मला मदत देऊन हा जगासमोर
हां.
आणला.
कार्यक्रम केला.
हां.
हे काम बाईपने खरं जगासमोर नेले आणि माझ्या पत्रकार बंधूंनी नेले.
खरं आहे.
ते
बरोबर.
आणि
कोणताही पत्रकार असो
हं, हं.
या भागासाठी काय करावं शासनानं असं तुम्हाला वाटतं?
नाही का? नाही ह्या भागासाठी पाण्याचं काम. मला तर माझ्या स्वतःसाठी मी तर आजपर्यंतही नाही काही मागातलं आणि मागणार नाही पण समाजासाठी बाकी मी मागल.
पाण्याचा मोठा प्रश्न आहे इकडं. हे आता तुमची शेती आहे का इथं आता शेती आहे का इथे?
हा माझी शेती बरी चार पाच चार इडच्या पाच सहा एकर शेती.
किती शेती आहे? तुम मग आता याच्या व्यतिरिक्त तुम्ही दुसरं काय करता अजून मग आता हे?
नाही मग दुसरी काय ना शेती आम्ही भात करतो.
बरं.
भात नागली वरई म्हणजे सगळं थोडं थोडं करतो.
हं, हं.
आणि हे भाजीपाल्याचं मी सगळं इथं घेते दुसरीकडं नाही घेत.
हो, हो. नाही का? हां.
हा. मग इथं दिवाळी दसऱ्यात आले तर तुमच्यासारखे सगळे शेतामध्ये दाखवते. पण आज पाणी नसल्यामुळं आज शेतात मला काही दाखवता येत नाही.
हं, हं. हां.
आणि पाणी जर असतं तर तेवढे पिकं तेवढ्या भाजीपाल्याचे मी शेतात दाखवले पाण्याचा पण आता काही दिवसांनी ही टाकी भरून ठेवतो काही दिवसांनी प्यायला.
पाण्याचा प्रश्न मोठा आहे इकडं. सुरुवातीला एक छोटं स्वरूप असं याचं सगळं तुम्ही करत असाल म्हणजे हे सगळं.
अहो माझं ते तिकडं घर आहे छोटंच लागलं तर बघून जा.
घरामध्ये घरामध्ये.
छोटंच घर आणि छोटीची पडवी होती.
हं, हं.
म्हणजे मी लय एक शून्यातून काम उभं केलंय.
हो ना, हो ना. ही मोठी तुमच्याबद्दल खूप वाचलेलं आहे मी.
एकदम शून्यातून.
दिवाळी अंकात तुमच्याबद्दल लिहून आलंय, टीव्हीवर पाहिलंय, वेगवेगळ्या ठिकाणी पाहिलंय आणि खूप
हा.
हां.
दिवसाची इच्छा होती. मग मॅडम आणि सर आमचे मित्र यांच्यामुळे हा योग घडून आला.
नाही ते खूप आमचे जवळचे माणसं आहे दोन्ही.
हां, सांगितलं त्यांनी. खूप वेळेला मागे तुम्हाला बोलवायचं पण होतं आमच्या कॉलेजला.
हा.
मी त्यांना बोललो होतो, पण तुमच्या त्यावेळेला तुम्ही येता का आमच्या कॉलेजला?
नाही मी आता शाळा नाही शिकले पण मी आता रोज एका कॉलेजवर जा येतो
सगळीकडे हो.
कन्नडला तुम्हाला तुम्हाला यायचं आहे आमच्या कॉलेजला कन्नडला.
त्यांचे
येऊ ना येऊ ना.
कन्नडला तुम्हाला यायचं आहे.
आता काल काल बे आता बेसागरी कॉलेज ती मला पहिले किती अडचणी आल्या.
मोठं व्हायला शिक्षणच पाहिजे असं काही नाही.
काल बेसागरीच कॉलेज होत ते. आणि तिथंच सगळे लोक होते.
हां.
म्हणजे सगळे पाहिलंय.
ही मोठी गोष्ट आहे. मोठी गोष्ट आहे.
नाही आता मी प्रत्येक म्हणजे मी तर मी एक निसर्गाची शाळा शिकले.
सर आपल्या गावाकडं त्यांचं हे ना अं, बोलून आहे ना आपल्या त्या चार पाच खेड्यामध्ये दाखवणं गरजेचं आहे.
आमच्या स्वभावात गडावर आपल्या आपल्या गडावर पण काहीतरी कार्यक्रम करू.
आणि ती निसर्गाची शाळा मी आज पोरांना सांगते.
आमच्याकडे आमच्याकडे आपला जसा तालुका आहे अकोले तसंच आमचा तालुका आहे.
हं.
अभयारण्य आहे, असं जंगल सगळं आणि पाणी चांगलं आहे. विशेष म्हणजे आमच्याकडे पाणी चांगलं आहे आमच्या भागामध्ये कन्नड तालुक्यामध्ये.
नाही पाणी नाही आमच्या
कन्नड.
आणि अद्रकीचं पीक घेतलं जातं हळद घेतल्या जाते स्ट्रॉबेरी घ्यायला लागले लोक आता.
हा. नाही.
आता नवीन पिकं सगळं ड्रॅगन फ्रूट पण घ्यायला लागले नवीन आणि शेतकरी चांगले आहेत.
ड्रॅगन फ्रूट ड्रॅगन. कांद्याचं बीज असतं आमचं.
कांद्याचं बियाणाचं प्रमाण आहे कांदे आहेत मका आहे सोयाबीन हे सगळे घेतले जातात पिकं.
चला आता आपल्याला
तर खूप छान वाटला मला आनंद वाटला आपली भेट झाली आमच्यासाठी वेळ दिला आपण वेळ काढला.
नाही नाही माझा तर वेळ समाजासाठीच आहे.
आणि धन्यवाद.
माझं जीवनच आता समाजासाठी
काय आम्हाला काय संदेश आता आम्ही आलो तुम्हाला भेटायला आम्हाला काय संदेश दिला आमच्या?
नाही तुम्ही आता संदेश काय इकडे येतात. आता मी तर माझ्या बरोबर इथं आले लोक भरपूर फोटो काढून येतात.
हो हो.
समाजामध्ये कार्यक्रमाला गेलो भरपूर फोटो काढतात. पण मी म्हणते फोटो नको काढू.
बरोबर.
फक्त माझे विचार बाकी
माझं काम
हे काम पुढे घेऊन जा काम पुढे घेऊन जा.
घराघरात काम पुढे घेऊन जा माझे विचार पुढे घ्या.
लोकांपर्यंत न्या.
चला धन्यवाद. फोटो घ्या फोटो.